सर काल जालना शहरामध्ये ईद मिलाद निमित्त एका रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं ते रॅली शांततापूर्ण वातावरणात संपन्न होत होती परंतु दोन इन्सिडेंट त्या रॅलीच्या दरम्यान घडले रॅलीमध्ये समाविष्ट असलेल्या काही समाजकंटकांनी भरत चौधरी आणि केदार बचाटे यांच्याशी वाद केला आणि त्यांच्या दुकानामध्ये घुसले काही दगडांचे थोडेसे फेकले त्यांच्या दुकानाच्या दिशेने परंतु पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आम्ही वेळीच हस्तक्षेप केला आणि काही माजी नगरसेवक रॅलीमधले जे काही सहभागी लोक होते त्यांनी पण रॅली शांततेत पार पडेल या दृष्टीने प्रयत्न केला आणि रॅली शांततेत संपन्न झाली परंतु भारत चौधरी आणि केदार बसाटे यांच्या तक्रारीवरनं काल सदर बाजार पोलीस स्टेशनला दोन गुन्हे दाखल आहेत दाखल गुन्ह्यांमध्ये आम्ही जे व्हिडिओ चित्रफिती वगैरे आमच्याकडे उपलब्ध झाले होते आणि आमच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज त्याच्या आधारे सदर बाजार पोलिसांनी काल रात्रभर त्या आरोपींचा शोध घेतलेला आहे त्यामध्ये तीन आरोपी आणि काही विधी संघर्षग्रस्त बालक आम्ही म्हणजे विधी संघर्ष बालकही निष्पन्न झालेले आहेत तीन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अजूनही आरोपींचा शोध चालू आहे यामध्ये निष्पन्न असलेले सर्व जे बारा पंधरा आरोपी असतील त्यांना आम्ही अटक करणार आहोत आमचं पथक काम करत आहे त्या दृष्टीने त्याचबरोबर आम्ही या रॅलीकरता जी परवानगी दिलेली होती त्या परवानगीमध्ये आम्ही काही अटी आणि शर्ती नमूद केलेल्या होत्या काही अटींचा आणि शर्तींचा भंग झालेला आहे असं आमच्या निदर्शनास आलेला आहे म्हणून सरकारतर्फे आम्ही अटी शर्तींचा भंग केल्यामुळं एक वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे त्यामधले आम्ही आरोपी निष्पन्न करून त्यांनाही आम्ही अटक करणार आहोत अशा पद्धतीने सदर बाजार पोलिसांनी काल कारवाई केलेली आहे आणि अन्य आरोपी आम्ही लवकरच अटक करत आहोत आणि माझं पुन्हा सगळ्यांना आव्हान आहे जनतेला की कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका आम्ही प्रत्येक छोट्या छोट्या घटनेवर सुद्धा कायदेशीर कारवाई करणार आहोत आणि या दाखल गुन्ह्यांमध्ये सर्व जे आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यांना अटक करत आहोत तीन आरोपींना दावे घेतला त्यांचे नाव वगैरे काय फैजान मोहम्मद अफजल बागवान व एकोणीस वर्ष राहणार भाजी मंडी कादराबाद शेख सलीम शेख कदीर वय सत्तावीस वर्ष राहणार संभाजीनगर ओम शांती मंदिराच्या बाजूला आणि सय्यद मुजाहिद सय्यद मुस्तफा वय अठ्ठावीस वर्ष राहणार तट्टूपुरा जुना जालना अशी आम्ही ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत